मित्रांनो, आज आपण मुलाखत घेणार आहोत असं वासरू की मैदान 11 झाली आणि 11 मैदानात 3 गुलाल झाले आणि आजचा चौथा.
आजचा चौथा.
आज काय सांगसाला, वासरू तुम्ही घेतलं, वासरानं पैसे फेडलं का?
फेडलं. वासरू अपेक्षेच्या पलीकडे पळालं. वासरू जवळजवळ आता 16 महिन्याचं वासरू आहे. पण घेतल्यापासून प्रत्येक बैलाला असं वाढूनच पळालं. पण आज बकासूरच्या काळात जे पळालं की त्याच्याबरोबर पळालं, ह्याचं लय मोठं समाधान आहे.
म्हणजे मित्रांनो, बकासूरच्या गळ्यात पाहिलं त्याचं त्यांना मोठं समाधान आहे. त्यांना फायनल आतापर्यंत घेतले, ते चौथा फायनल आहे आज. आता सगळी लोक आहेत ना, अशी पण म्हणतात की बकासूर बरं जर वासरू पाहिलं किंवा बैल कुठलाही पाहिला तरी तो बैल उजाड्यात येतो आणि त्याला पायऱ्याला परत नंतर अडचणी येत नाहीत.
बरोबर आहे की आजपर्यंत आमची बी पहिली मोठी बैल झालेली आहेत, त्यामुळं आम्ही प्रत्येक वेळेस सगळ्यांना बैल देत आलोय. माझं एकच सांगणं काय आहे, ज्यांची पळते ती त्यांना बैल मोठ्या बैलवाल्यांनी द्यावी. आज माझा पण पायरा झाला, हे आम्ही एकत्र पहिल्यांदा पायऱ्यात पळालो, त्याच्यामुळं म्हणजे थोडक्यात आम्ही जुनं काहीतरी पेरलं होतं, ते पेरल्यामुळं आम्हाला आत्ता हा बैल मिळाला.
आता तुम्ही ह्या क्षेत्रात किती वर्ष झालाय?
25-30 वर्ष झाली.
आता 25-30 वर्षात भरपूर तुम्हाला अनुभव आले असतील. ह्या वासरात काय वेगळं पण तुम्हाला दिसला? तुमच्याकडे बैल पण झाले असतील भरपूर.
वासरात वेगळं पण म्हणजे त्याचा जो पळ आहे की नाही, सुट्टीपासून तोंडापर्यंत हातात राहणं, शो सगळ्यात वेगळा पळ आहे त्याचा. कारण वासरू आत्तापर्यंत पळाला, बकासूर बरोबर मापात पळाला ते, पण इतर बैलांच्या बरोबर ते कंटिन्यू हातातच राहते. ज्याप्रमाणे बारका लक्ष राहत होता सुट्टीपासून तोंडापर्यंत हातात, त्याप्रमाणे त्याचा पळ आहे.
म्हणजे बारका लक्षाची तुम्हाला आठवण होती?
मला आठवण होती, कारण लहानपणापासून माझा मोठा बैल आणि लक्ष एकाच दावणीला होतं. आम्ही ते एकत्र पळवले ती बी. आणि लहानपणी जसं लक्षाचं स्पीड होतं त्याप्रमाणे ह्याला स्पीड आहे. त्याची बरोबरी करू शकत नाही, पण त्या पद्धतीचा ह्याचा पळ आहे.
आता ही वासरू घेतल्यापासून कोणते कोणते जे फायनल झाले आणि तुम्हाला त्याची कुठली शर्यत आवडलेली आतापर्यंत?
आतापर्यंत सगळ्याच मैदानाला चांगलं पळालं, पण मलवडीमध्ये आंधा पैलवानाच्या सर्जाबरोबर जे पळाला त्यावेळेस जास्तच पळाला. तिथं गाडी पण चांगली पळाली होती, पण सीमेला खोंडाला पायाला लागल्यामुळं आम्ही परत सीमेला पळवलं नव्हतं. ती मैदान सगळ्यात म्हणजे चांगलं पळालं ते. आणि कळंबीला ज्यावेळेस एक नंबर केला त्यावेळेस सीमी, त्यावेळेस तर अजून ह्याच्यापेक्षा कमी वयाचं होतं, त्यावेळेस कडनं सीमी काढून त्याने एक नंबर केला होता त्या कळंबीच्या मैदानात. त्यावेळेस सुनील मोरेंनी सांगितलं होतं की त्याच घडवण्यासारखं ह्या खोंडात काहीतरी लक्षण आहे आणि ह्यो भविष्यात नाव करणार. हे सुनील मोरेंचं शब्द आहेत.
आता मी कायम हे बोलत असतो मित्रांनो आपल्या मुलाखतीत, जो पाळणारा बैल आहे ना तो समाजात उमटून दिसत असतो आणि तो कुठं दडून राहत नाही. म्हणजे या वासराचा पळच असा आहे की ती समाजापुढे लवकर आली.
त्याचा पळच बघण्यासारखा आहे आणि माणसांच्या लक्षात येते की वासरू कसं पळतंय आणि शहाणं पण पळतंय. दुसऱ्या बैलाला बी ताप देत नाही आणि प्रत्येक बैलाला असं म्हणजे जेवढा बैल पळतोय त्या पद्धतीने ते पळत राहते. ते कुठल्याच बैलाला असं म्हणजे आजपर्यंत तरी कमी पळालं नाही. कमी मैदान पळालं, त्याचं वय कमी आहे म्हणून जास्त पळवत नाही, पण कमी मैदानात पण जास्त बैलांच्या बरोबरीत ते तुडीनं पळालं. त्यामुळे त्याचा पळ दिसून येतोय आणि एकदम कवळं वासरू आहे. आता इतर आदत आहे ते हे आमच्यापेक्षा बरेच मोठे आहेत, त्यांचं पळ बी चांगलं आहे, पण हे सगळ्यात कमी वयाचं आणि लहान आहे वासरू, एकदम कवळ आहे.
किती महिन्याचं आहे ते?
16 महिने झाले त्याला.
मग बघा मित्रांनो, 16 महिन्याचं वासरू आणि 4 गुलाल केले ती, त्यातलं 2 एक नंबर झालं आणि आजच्या मैदानात फायनलसाठी सज्ज झाले. आता वासरानं मला वाटतं तुमच्या लवकर अपेक्षा पूर्ण केले ते.
हो, पहिल्याच मैदानात झोपलं म्हणजे एक फेरा काढला होता आणि मैदानाला नेलं, त्याच दिवशी त्याने गटपास केला होता. आतापर्यंतच्या 11 मैदानात त्याने एक वेळा फक्त गटाला मार खाल्लाय. प्रत्येक मैदानात गटपास आहे. हो.
म्हणजे वासरानं हिस्ट्री केले केले, फक्त एकदाच मार खाल्लाय.
एकदाच आम्हाला म्हणजे नाराज झाली त्या मैदानात, म्हणजे गटपास झाला नाही. बाकी 11च्या 11 मैदानात गटपास आहे.
आता ही वासरू खरेदी करताना तुम्ही काय त्यात बघितलेलं काय?
नाही, वासरू एकदम म्हणजे मी घेतानाच पहिल्यापासून कोरी वासरी घेतो आणि शिकवून तयार करून आपल्या आपण तयार करून ती पळवायची, अशा पद्धतीनं जर घेतलं. पण त्याच्यात बघायला म्हणजे त्याचा जो राग आहे की नाही, राग आणि शरीर बघून घेतलं होतं ते वासरू.
राग आणि शरीर बघून. म्हणजे ज्यावेळेस पहिल्या मैदानात काढलं वासरू त्यावेळेस काय गट पास झाल्यानंतर काय आनंद होता?
काय पहिल्या बैलांची आठवण करून दिली त्यानं आणि पुन्हा भविष्यात म्हणजे नाव करायला असं वाटायला लागलं.
आता आज बकासुर सोबत पळाला, 3 फेऱ्यात 2 फेऱ्यात आता पळाला गटाला सीमेला, तुम्हाला काय गाडी बघताना काय वाटलं?
गटाला म्हणजे सकाळी पहिल्या गटात पळाला त्यावेळेस पण चिखल होता आणि आता सेमी पळाला त्यावेळेस पण चिखल होता. वासराला जास्त म्हणजे पळता आलं नाही. गाडीला स्पीड भरपूर आहे. हे जर वाळकरानं असतं तर गाडीनं अंतरानं अजून अंतर टाकलास तेवढ्या स्पीडनं गाडी पळणार. बैल पण त्याला सांभाळून आपलं का चांगली गाडी पळते.
आता सगळ्यांची इच्छा शेट ना, सगळ्या आदत वासरा असतील किंवा दुसरा असतील, सगळ्या बैलगाडी क्षेत्रातल्यांची इच्छा असते की आपला बैल एकदा तरी बकासूरच्या गळ्यात पडावा, आणि आज ती इच्छा तुमची पूर्ण झाली, तर आज काय मनामध्ये काय चाललंय?
काय नशीबवान म्हणायचं. आणि सगळ्यात मी सांगायचं म्हणजे शो पायरा ह्याच्या आधीची बी बैल आम्ही बकासूर बरोबर पळाले ते शो बी बैल, असं काय ना काही पहिल्यांदाच आम्ही ह्या पायऱ्यात पळतोय. आमचा संबंध जुना आहे, ते बैल आम्हाला मागितले की मिळते ते. आणि बऱ्याच म्हणजे जुन्या माणसांशी संबंध असल्यामुळे मोठी बैल कधी मला मिळते.
पण असा बी नाही, असं पण असतंय की आता बकासुर म्हणलं तर सगळ्यात जास्त स्पीडचा बैल आहे आणि त्या स्पीडच्या बैलाबरोबर आदत वासरू घालायचं म्हणल्यानंतर तुम्ही आज रिस्क घेतली.
रिस्क घेतली म्हणजे त्याचं स्पीड त्या लेवलला आहे. आज पावसामुळे त्याचं स्पीड एवढं दिसून येणार झालं, पण त्याचं खरोखर स्पीड जास्त आहे. मी एकच उदाहरण काय दिलं की त्याला त्याचा जो पळ आहे तो हातात धरून पळायसारखा पळ आहे, ते कंटिन्यू हातात राहते. आज बकासूर बरोबर ते मोकळं पळालं, नाही तर प्रत्येक बैलांच्या बरोबर हातात धरूनच पळतंय ते. सुट्टी म्हणजे तोंडावर तर ते हातातच राहते. जसं बकासूरला कसं तोंडावर हातात धरायला लागतं तसंच ती पळते. चांगलं पळतंय वासरू.
आता ही वासरू दावणीला आला आणि काय दावणीत काय बदल काय जाणवला?
नाही, ज्या गोष्टी आपण मनात आणतो त्याप्रमाणे घडत जाते. त्याला पायऱ्याला कधी नकार आला नाही आणि त्याचा पळ बी चांगला आहे आणि प्रत्येक गोष्टीत त्याला यश मिळत जाते पहिल्या मैदानापासून.
आता हे यश असं तसं भेटत नाही शेठ, ह्या मागं भरपूर कष्ट घेणार असतात किंवा झटणारे असतात. तर कोण कोण सहकारी कोण कोण असतात आणि काय करतात नक्की त्या मागं कष्ट काय काय घेते?
हे सगळं आमचं म्हणजे मित्रपरिवार आहे ते. आता शे आहे ते अजय, सुनील किंवा आमच्या गावात सगळे जे बैलगाडा प्रेमी, अख्ख्या गावात जवळजवळ एक 10-15 बैल आहेत. सगळी कोणेगावकर मिळून आपल्या बैलांच्या बरोबर येते ती. मग त्यांना तयार करायचं, ही एकमेकांना सहाय्य करून चालतं गावात. असं काय वेगळं नाही.
आता तुमच्या कोणेगावचं नाव केलेलं रॉकीनं आता वासरू जागा चालवत आहे.
हो, हॅलो.
काय सांगायचं?
काय त्याप्रमाणेच पुन्हा नाव होईल. आदत म्हणजे रॉकीनं काळ गाजवला होता तसंच नाव करणार, पण इतिहासात नाव करणार, भोंगा परत करणार 100%.
आपण वासरू किती दिवसात शेड बाहेर काढतो?
एक 10-12. 10 आपण आता म्हणजे ह्या बैलावर पळाल्यानंतर जोपर्यंत फ्रेश होत नाही तोपर्यंत काही बाहेर निघणार नाही.
म्हणजे मित्रांनो, हे शिकण्याजोगं आहे. नवीन बैलगाडा मालकांना 10-12 दिवसाचा गॅप टाकून ती वासरू काढतात, त्यावेळेसच वासरू एवढं स्पीडनं पळतं आणि त्याच्या शरीरयष्टी किंवा त्याचं जी अंगी लागतं असं म्हणायला लागेल थोडक्यात. म्हणजे जास्त गॅपनं जर पळालं तर वासरू कायम पळणार.
हो, पळतच राहणार. जेवढं फ्रेश राहील, म्हणजे आपल्याला जाणवतं की बाबा आता वासरू फ्रेश झालंय किंवा तयार आहे उद्या पळायसाठी, त्यावेळेसच बाहेर काढायचं, तोपर्यंत नाही.
चालतंय. तर शेठ तुम्हाला असंच ते गुलाला ठेवल आणि आनंद ठेवल ही शुभेच्छा करतो. आता फायनलला तुम्हाला जायचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.